जय हिंद. आपल्या सौर्यमालेच्या अद्भुत सफरीमधील पुढचा ग्रह म्हणजे Jupiter. आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह, सौरमालेचा महाकाय राजा असं म्हणून सुद्धा त्याला ओळखतात आणि वादळांचे घर. या व्हिडिओबद्दल खूप रोचक अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आज समजून घ्यायच्या आहेत. सुरू करूयात आपल्या सूर्यमालेच्या अद्भुत सफरच्या पुढच्या पार्टला. यामध्ये मागील भागामध्ये आपण रहस्यमय लाल ग्रह मंगळ ग्रहाची सफर केली. आता आपण आपल्या सौर्यमालेतील खऱ्या राजाकडे, एका महाकाय आणि सर्वात मोठ्या ग्रहाकडे वळणार आहोत. तो म्हणजे बृहस्पती, ज्याला आपण मराठीमध्ये गुरु ग्रह म्हणतो. इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे Jupiter. हा केवळ एक ग्रह त्याच्या प्रचंड आकारामुळेच नाही तर त्याच्या अद्भुत वैशिष्ट्यांमुळेही आपल्याला थक्क करतो. काय आहेत ती वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. बृहस्पती ग्रह सौरमालेचा महाकाय राजा. आपल्या सौर्यमालेतील पाचवा ग्रह म्हणजे बृहस्पती. हा ग्रह इतका मोठा आहे की आपल्या सौर्यमालेतील इतर सर्व ग्रहांना एकत्र केले तरी ते बृहस्पतीपेक्षा लहान असतील. त्याचा प्रचंड आकारामुळे आणि गुरुत्वाकर्षणामुळे तो आपल्या सौर्यमालेत एक राजा किंवा संरक्षण म्हणून ओळखला जातो. आता संरक्षक म्हणून का ओळखला जातो बघूयात. बृहस्पतीची खास ओळख, स्पेशल आयडेंटिफिकेशन ऑफ Jupiter. आताच आपण चर्चा केली त्याच्या आकारमानाबद्दल. आकारमान बघा, बृहस्पती हा आपल्या सौर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. याला तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी एक TVS कंपनीची Jupiter नावाची बाईक आहे, स्कूटी आहे. ती बाईक जर बघितली तर ती आकारानं सगळ्या स्कूट्यांपेक्षा मोठी आहे. तर तिचं नाव ठेवण्याचं कारणच ह्या ग्रहाला बघून ठेवलेलं आहे. पृथ्वीपेक्षा तो जवळपास 11 पट मोठा आहे. पृथ्वीसारख्या 11 पृथ्वी याच्यामध्ये बसतात आणि त्यांचे वस्तुमान मास पृथ्वीच्या वस्तुमानापेक्षा 318 पट अधिक आहे. त्याच्या आत 1300 पेक्षा जास्त पृथ्वी मावू शकतात. सूर्यापासूनचा अंतराचा विचार केला तर तो सूर्यापासून सरासरी 778 दशलक्ष किलोमीटर म्हणजेच 77.8 कोटी किलोमीटर इतका दूर आहे. याच्या रचनेचा विचार केला तर कंपोजिशन बघा, बृहस्पती हा मुख्यत्वे करून वायू आणि द्रवांचा गॅस जायंट बनलेला आहे. याला पृथ्वीच्या बृहस्पतीसारखा जो ग्रह आहे यांना आपण गॅस जायंट्स म्हणतो. याच्यावरती तुम्हाला पृथ्वीसारखं ठोस वातावरण कुठंच पाहायला, ठोस जमीन पाहायला नाही मिळत. कारण पृथ्वीच्या रचनेचा किंवा मंगळपर्यंतच्या ग्रहांच्या रचनेचा विचार केला तर त्यावरती खडक आहेत किंवा काही धातू आहेत ज्यांच्यापासून यांची सरफेसची रचना झाली. तर Jupiterच्या बाबतीत तसं नाही, ह्या फक्त वायू आणि द्रवांपासून बनलेला आहे. याच्या सरफेसवर उभं राहिलो तर एखादं मध्ये पण जाऊ शकतो, पण त्याचा डेन्सिटी जास्त असल्यामुळं आपण मध्ये जाणार नाही. ठीक आहे, फक्त हा कशापासून बनलेला आहे, गॅसेसपासून, लक्षात ठेवा. म्हणून यांना आपण गॅसेस प्लॅनेट किंवा गॅस जायंट म्हणून ओळखतो.
त्यात हायड्रोजन आणि हेलियम हे वायू जे आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, ज्यांच्यापासून सूर्य आणि तारे बनलेले आहेत. त्याच्या आत कोणताही ठोस पृष्ठभाग नाही, म्हणजे तुम्ही त्यावर उतरू शकत नाही. त्याच्यावर तुम्ही उतरले तर त्याच्या आतमध्ये जाता, त्यामुळे याच्यावरती कोणी उतरू शकत नाही. याच्याबद्दल एक red spot, great red spot, महाकाय वादळ हे नेमकं काय आहे बघा. इथं तुम्हाला दिसतंय एक लाल कलरचा मोठासा सर्कल बनलेला आहे याच्यामध्ये. तर हा रेड स्पॉट म्हणजे काय? बृहस्पतीचा सर्वात प्रसिद्ध ओळख म्हणजे त्याच्या पृष्ठभागावर दिसणारा ग्रेट रेड स्पॉट. हे एक महाकाय अविश्रांत वादळ आहे जे 300 वर्षापासून अधिक काळ सुरू आहे. हे वादळ इतकं मोठं आहे की त्याच्या आत 2 ते 3 पृथ्वी मावू शकतात. त्याचे रंग आणि आकार वेगवेगळे बदलत असतात असले तरी ते बृहस्पतीच्या वातावरणातील प्रचंड ऊर्जा आणि गतीचे प्रतीक आहे. रंगीबेरंगी ढगांचे पट्टे, कलरफुल क्लाउड बँड्स. बृहस्पतीच्या पृष्ठभागावर तुम्हाला गडद आणि फिक्या रंगांचे पट्टे दिसतात. यामध्ये बघा, तुम्हाला ह्या भागामध्ये गडद पट्टा दिसतोय, त्याच्यावरती फिका पट्टा आहे. पुन्हा इथं गडद कलर दिसतोय, त्याच्यावरती इथं फिका पट्टा आहे. हे पट्टे त्याच्या वातावरणातील अतिवेगवान वाऱ्यांमुळे, विंड्समुळे आणि वेगवेगळ्या रासायनिक घटकांमुळे तयार झाले आहेत. तुम्हाला सांगितलं हा सरफेस म्हणजे असा गॅसेसपासून बनलेला ग्रह आहे. बृहस्पतीवरती कसलेही ठोस जमीन नाही, त्यामुळे हे आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वेगळ्या वेगळ्या रंगाचे जे पट्टे पाहायला मिळतात. हे वारे शेकडो किलोमीटर प्रति तास वेगाने वाहतात आणि या वायूंच्या ढगांना विविध रंग देतात. यामुळे बृहस्पतीचा देखावा सतत बदलत असतो आणि तो अधिक आकर्षक दिसतो. बृहस्पतीच्या उपग्रहांचा विचार जर केला तर पृथ्वीला जसा एकच उपग्रह आहे तो म्हणजे आपला चंद्र, तसे इथे 4 मोठे आणि अनेक छोटे असे उपग्रह पाहायला मिळतात. यामध्ये गॅलिलियन चंद्राची, ठीक आहे, याचा शोध बघा गॅलिलिओन लावलेला आहे. आयो, युरोपा, गॅनिमीड आणि कॅलिस्टो हे 4 त्याच्यातले महत्त्वाचे मोठे उपग्रह आहेत. बृहस्पतीला आपल्या सौर्यमालेतील सर्वात जास्त उपग्रह आहेत. आतापर्यंत 90 पेक्षा जास्त उपग्रह शोधले आहेत. त्यापैकी गॅलिलिओने 1610 मध्ये शोधलेले 4 मोठे उपग्रह खूप प्रसिद्ध आहेत, ज्यांना आपण गॅलिलियन मून्स म्हणतो, कारण त्यांनी गॅलिलिओने शोध लावलेला आहे 1610 मध्ये, म्हणून यांना गॅलिलियन मून्स म्हणतात. आयो नावाचा एक आहे, सौर्यमालेतील सर्वात जास्त ज्वालामुखी असलेला उपग्रह. यावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे की सौर्यमालेमधला असा कोणता उपग्रह आहे ज्यावरती सर्वात जास्त ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे किंवा सर्वात मोठे ज्वालामुखी आहे सर्वात जास्त, त्याचं नाव आहे आयो. ठीक आहे. त्यानंतर दुसरा आहे युरोपा. युरोपा म्हणजे त्याच्या बर्फाच्या पृष्ठभागाखाली महासागर असल्याची दाट शक्यता आहे.
जिथे जीवसृष्टी असू शकते असं बऱ्याच शास्त्रज्ञांना वाटते. या उपग्रहावरती जर पाहिलं तर इथं बर्फ आहे, बर्फाचा मोठाच्या मोठा पृष्ठभाग आहे, त्याच्याखाली पाणी आहे, त्या पाण्यामध्ये जीवन असू शकते, यावरती शास्त्रज्ञांना ठाम विश्वास आहे. म्हणून आपण युरोपासाठी आता नवीन एक मिशन पाठवलेलं आहे नासाने. त्यानंतर आहे गॅनिमीड. गॅनिमीड तुम्ही सर्वांनी याच्याबद्दल ऐकलेलं असतेच कधी ना कधी. हा आपल्या सौर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे. ठीक आहे, जो बुध ग्रहापेक्षा पण मोठा आहे. याला स्वतःचं चुंबकीय क्षेत्र आहे, याला स्वतःची मॅग्नेटिक फील्ड आहे. ठीक आहे, याचं नाव आहे गॅनिमीड, हे लक्षात ठेवा. आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह, याच्यावरती पण प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर आहे कॅलिस्टो. अनेक विवरांनी भरलेला जुना उपग्रह आहे. या उपग्रहामुळे बृहस्पती स्वतःच एक छोटीशी सौर्यमाला असल्यासारखा वाटतो. बृहस्पतीमध्ये जर बघितलं, सूर्यमालेमध्ये पाहिलं तर सूर्याच्या बाजूला बरेचसे ग्रह फिरत असतात, पण या 4-5 उपग्रहांमुळे आणि इतर छोट्या उपग्रहांमुळे जवळपास 90 उपग्रह आहेत यावरती. आणि या 90 उपग्रहांमुळे काय होते, याची बृहस्पती ग्रहाची किंवा गुरु ग्रहाची एक स्वतःची सूर्यमाला आहे असा दुरून पाहिल्यानंतर एक भास बनतो. आपल्या सौर्यमालेचा संरक्षक ह्याला का म्हणतात? हा जो Jupiter आहे याला आपला प्रोटेक्टर का म्हणतात? त्याचं कारण बघा, बृहस्पतीचा प्रचंड आकार आणि शक्तिशाली गुरुत्वाकर्षणामुळे तो आपल्या सौर्यमालेसाठी एक संरक्षणाचे प्रोटेक्टर म्हणून काम करतो. अनेक लघुग्रह, ॲस्टेरॉइड आणि धूमकेतू कॉमेट्स जे पृथ्वीकडे येऊ शकतात त्यांना बृहस्पती आपल्या गुरुत्वाकर्षणामुळे स्वतःकडे खेचून घेतो किंवा त्यांची दिशा बदलतो. यामुळे पृथ्वी आणि आतील ग्रहांना मोठ्या धडकांपासून संरक्षण मिळते. म्हणूनच तो आपल्या सौर्यमालेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. यामध्ये बघा, हा सूर्य आहे, सूर्याच्या नंतर जर पहिला बघितला मर्क्युरी, दुसरा आहे वेनस, तिसरा आहे अर्थ आणि चौथा आहे मार्स. तर ह्या चार ग्रहांना आपण इनर प्लॅनेट म्हणतो. काय म्हणतो? इनर, ह्यांना आपण इनर प्लॅनेट म्हणतो. ठीक आहे. आणि ह्याच्यानंतर जर विचार केला तर Jupiter पासून बाहेरचे जे प्लॅनेट आहेत यांना आपण आउटर प्लॅनेट म्हणतो, आउटर प्लॅनेट. ठीक आहे. तर हे इनर प्लॅनेट, हे आउटर प्लॅनेट, इनर प्लॅनेट आणि आउटर प्लॅनेट नाव लक्षात ठेवायचे तुम्ही. तर आउटर प्लॅनेटमध्ये काय होते, मोस्टली हे गॅसेस पासून बनले, गॅसेस. ठीक आहे. आणि हे जे आहेत हे काहीतरी यांना ठोस असा सरफेस आहे. ठीक आहे. तर काय होते, जेव्हा हे बाहेरचा स्पेसमधून एखादा ॲस्टेरॉइड आपल्या पृथ्वीकडे येत असतो तर ह्या ॲस्टेरॉइडला किंवा कॉमेटला Jupiter ग्रह काय करते, स्वतःकडे ओढून घेते आणि त्यामुळं पृथ्वीसारखा जो ग्रह आहे जिथं जीवन आहे किंवा इथले जे मधले ग्रह आहेत ज्यांना इनर प्लॅनेट म्हणतात यांच्यावरती ॲस्टेरॉइडचा अटॅक कमी प्रमाणात होतो आणि हा स्वतः इतका जास्त याचं गुरुत्वाकर्षण असल्यामुळे हे बाकी येणाऱ्या भविष्यातल्या सगळ्या ग्रहांना, सगळ्या ॲस्टेरॉइडला स्वतःकडे ओढतं, त्यामुळे पृथ्वी सुरक्षित राहते. म्हणून आपला आधारस्तंभ आहे, याला आपण सूर्यमालेचा संरक्षण म्हणतो.
तर सौर्यमालेचं संरक्षण म्हणण्याचं कारण असं आहे की सूर्यमालेमध्ये फक्त पृथ्वीवर जीवन आहे आणि त्या जीवनाचं रक्षण करते, म्हणून आपण याला सूर्यमालेचं रक्षण म्हणतो. त्यानंतर बघा, गुरुग्रहाला भेटलेली अवकाशयाने, स्पेसक्राफ्ट that visited Jupiter. बृहस्पतीचा अभ्यास करण्यासाठी अनेक अवकाशयाने पाठवण्यात आले आहेत. पायनियर 10, 11 बृहस्पतीजवळून जाणारे पहिले यान आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं वायजर 1 आणि वायजर 2 या यानांनी बृहस्पती आणि त्याच्या उपग्रहांची पहिली सविस्तर चित्रे पाठवली. गॅलिलिओ बृहस्पतीभोवती फिरणारे आणि त्याच्या वातावरणामध्ये प्रोब, प्रोब म्हणजे त्याच्यावरती सोडला जाणारा, ठीक आहे, सोडणारे पहिले यान 1995 ते 2003 या कालावधी पाठवले होते. याने बृहस्पती आणि त्याच्या उपग्रहांची खूप महत्त्वाची अशी माहिती पृथ्वीवरती पाठवली. त्यानंतर जुनो नावाचा नासाने जुनो यान 2016 पासून बृहस्पतीच्या कक्षेमध्ये फिरत आहे आणि त्याच्या वातावरणाची रचना, चुंबकीय क्षेत्र आणि ध्रुवीय प्रदेशांचे अभ्यास करत आहे. याने बृहस्पतीचे अत्यंत सुंदर आणि उच्च गुणवत्तेचे चित्र आपल्याला पाठवत आहे. तर ही बृहस्पतीबद्दलची काही महत्त्वाची रोचक अशी माहिती होती. पण पुढे सौर्यमालेच्या महाकाय राजा बृहस्पती ग्रहाची अद्भुत सफर केली आहे. त्याचा आकार, वादळे आणि त्यांचे उपग्रह खरंच थक्क करणारे आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण आपल्या सौर्यमालेतील सर्वात सुंदर ग्रहाबद्दल म्हणजेच शनी ग्रह सॅटर्न आणि त्याच्या अद्भुत कड्यांबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या ज्ञानाची भूक अशीच कायम ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.